चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरट्यास धुळे एल सी बीने अवघ्या तासाभरात जेरबंद केले आहे पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीची सोनसाखळी हस्तगत करीत त्याला जेरबंद केले आहे धुळे शहरातील नकाने रोडवरील शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी या काल रात्री नकाने रोडवरून पायी जात होत्या यावेळी त्या महादेव मंदिराजवळून पायी जात असताना समोरून रिया पेट्रोल पंपाच्या दिशेने एक अनोळखी तरुण पायी आला त्याने या महिलेच्या गळ्यावर जोराने धाप मारून जबरीने सोनसाकळी हिसकावून पळ काढला होता या घटनेची माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलिसांसह धुळे एल बीची टीमही घटनास्थळी दाखल झाली एल बीने लागलीच नदीपात्रात शोध मोहीम सुरू केली असता सदर भामटा हा त्यांना अंधाराचा सहारा घेऊन लपला असल्याचे निदर्शनास आले यानंतर पोलिसांनी त्याला खाक्या दाखवताच त्याने सोनसाकळी पोलिसांकडे देत गुन्ह्याची कबुली दिली आहे पोलिसांनी काही तासातच सदर आरोपीला ताब्यात घेतली असल्याने सर्वसामान्यांमधून पोलिसांचे कौतुक होत आहे सर काय घटना आहे आणि काय काल दिनांक बारा जून रोजी संध्याकाळी सात वाजता शिवप्रताप कॉलेज राहणाऱ्या हेमलता निर्मल कुमार चौधरी या महिला घराकडे जात असताना नकाने रोडवर एका अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातली मंगलपोत तिचे सदोतीस ग्रॅम वजनाची अंदाजे किंमत दोन लाख तेवीस हजार ही त्याने चोरली आणि तो पळाला ज्या पद्ध माहिती मिळाल्याबरोबर हो स्थानिक गुन्हे शाखेचे व स्थानिक पोलीस स्टेशनचे तीन चार टीम तयार करून गावामध्ये पेट्रोलिंग तसेच नाकाबंदीसाठी मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत सरांच्या आदेशाने लावण्यात आले होते त्याचवेळी वेळी एक माहिती मिळाली की एक इसम हा नदी पात्राकडे पांढरा नदी पात्राकडे पळाल्याची माहिती मिळाली त्यानुसार त्या ते ठिकाणी असलेली स्थानिक गुन्हे शाखेची टीम पात्रामध्ये उतरली पाण्यामध्ये गळ्यापर्यंत असा तो उडालेला होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आले की त्याच्याकडे चे ती चेन होती आणि त्या ठिकाणाहूनच त्याने ती चोरी केल्याचे निष्पन्न झाले नंतर त्याला गुन्ह्याच्या काने अटक केलेली आहे आज रोजी त्याला कोर्टासमोर सादर करण्यात येईल